खांडगाव दाखवू राहिलं नाही का?
काटू मांडू आले, काटू मांडू.
कोणी लोक खांडगाव नसं बघितलं, त्याच्यामुळे खांडगाव दाखवू राहिला आपण सगळ्यांना. तुला माहिती आहे का ही गोष्ट?
तर आवडना भेटूया पुढं. भावांना आपण मंदिरापाशी आलोय आणि विषय कसा आहे माहिती आहे का?
ऐक ना, इकडे 5 मिनिटं ऐकून जाय, नको म्हणू नको. इकडे 5 मिनिटं, 5 मिनिटं ऐकून जाय फक्त. आज सोमवती अमावस्या आहे, बैल पोळा बी, तिसरा सोमवार बी. आज तुम्ही नारळ बिरळ फोडलं पाहिजे. हा?
आणि हे तर hey guys, welcome back to my new vlog. तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे का आपण दर सोमवारी कुठं ना कुठं जात राहतो. आता लास्ट सोमवार आहे, पाचवा सोमवारी म्हणजे, आणि पाचव्या सोमवारी आम्ही चाललो खांडगावला. असा विषय झालाय की आम्ही लय जण कमी आहे आणि विषय असा आहे की पाऊस चालू झालाय आता, एक विषय खोल झालाय, आता पावसात जावं लागणार आम्हाला. तर तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत नक्की पाहता, भेटूया आपण पुढं.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah.
Brake fail असतं तर नाही अपशकुनी तोंडाचा.
भावांनो, तुम्ही बघू शकता नाही का, आम्ही सगळे ओले झालेले फुल पावसा बिवसामध्ये आलोय नाही का. इकडं बिल्लडीची फार सगळे, हा बिल्लड दाखवा वाट बघून.
मागून दाखव, मागून दाखव.
पाहू शकता नाही का तुम्ही, किल्ला आलाय का?
त्याच्या आईला कुठं करून ठेवलं त्यांनी, बाकी काही विषय नाही, नाही का.
आता आपण पाठीपाशी आहे. आता इथून आपल्या किती,
ओ, कितीच टाकलं होतं काल? 300च ना?
हा
हा त्याच्यावर अजून आतमध्ये किती जायचं आपल्याला?
हा, मला माहिती तुम्ही कोणी
आपल्याला 3 किलोमीटर, 3 किलोमीटर.
3 किलो, एक का एक 1 किलोमीटर जायचं आतमध्ये.
हा हा
तर भावानं आमची फार गाठून आम्ही मेलेलो आहे.
हा, अबा तुम्हाला सांगा, तुम्ही कधी खांडगाव बिंडगाव पाहिलं नसेल.
काटू मांडू आलेले आम्ही आता सध्या.
हा, मी तुम्हाला आज खांडगाव दाखवू राहिलं नाही का.
काटू मांडू आले, काटू मांडू.
कोणी लोक खांडगाव नसं बघितलं, त्याच्यामुळे खांडगाव दाखवू राहिला आपण सगळ्यांना. तुला माहिती आहे का ही गोष्ट?
तर भावांना भेटूया पुढं. मंदिरापाशी आलोय, तुम्ही पाहू शकता. अ सत्यम <coughs> काय होतंय? सत्यम सत्यम गोसावी,
हो, काय म्हणतो? जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
कसं वाटतंय एवढं ओल्लं झालं नंतर? जय श्री महाकाल. भावांना आपण मंदिरापाशी आलोय आणि विषय कसा आहे माहिती आहे का?
ऐक ना, इकडे 5 मिनिटं ऐकून जाय, नको म्हणू नको. इकडे 5 मिनिटं, 5 मिनिटं ऐकून जाय फक्त. आज सोमवती अमावस्या आहे, बैल पोळा बी, तिसरा सोमवार बी. आज तुम्ही नारळ बिरळ फोडलं पाहिजे. हा?
आणि हे पण द्या, खडी खडी साखर.
अरे आज सोमवती अमावस्या आहे, आज स्पेशल नारळ.
बिल्ल्या घेऊन टाक. तर भावांनो मंदिरापाशी आलोय, तर भेटूया आपण आता दर्शन बिर्शन घेऊन झाल्याच्या नंतर.
सगळे आले का आता? अरे हो, थांब.
नाही गर्दी नाही.
महाकाल की
सत्यम भाई, सत्यम भाई.
आंघोळ एवढी मग तुला खरं
ब्लॉगर सध्या ब्लॉगर झाले, सस्ते ब्लॉगर आलेले.
नाही, ते पण नाही का?
भाऊ 2,53,000, 2,53,000.
बास का भाऊ,
चालू आहे मग.
खतरनाक आहे. तर भावांनो, सगळे फुल वल्ले होऊन आलेलो आहे इथं. पवन आलेलं नाही, पवन थोडा आजारी होता म्हणून पवन आलेलं नाही. तर आता दर्शनाला लाईन पण नाही आहे नाही का, मग सगळे आता डायरेक्ट दर्शनाला.
अरे ब्लॉगर पुढं दे ना बेल दे, बेल दे, बेल दे ना. ए एवढा नसतो.
नारळ कुठं व्हायचा?
2 मिनिटं आपण बेलो. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. नारळ बघू आता फॉर्म मध्ये घेतलाय.
बिल्ला फुल दिसलाय नाही का व्हिडिओ?
हर हर महादेव.
काहीतरी बोल ना.
रोहितने कधी नाही का? रोहित इकडून जाईल ना यायचं तुला? इकडून जाऊ ना, इकडून जाऊ ना.
इकडून मुसलमान लोक जातात, जसे जसे पवन वाघ,
<laughs> तो म्हणते थांब ना आता काढतोय मी. तो म्हणते इकडून सर काय सप्ताह का इकडून?
जसे पवन वाघ, पवन वाघ लोक तिकडून जातात,
उलट नाही जाते कुणाला दादा.
पवन वाघ आणि लोक तिकडून जातात.
हा बघ आता कुणाल पण नाही का पवन वाघ आलाय. कुणाल कुठून जायचं म्हटला? तिकडून फॉर्म नाही का तिकडून जायचं म्हटला.
त्याला वाटलं मी पवन वाघ आहे.
तुम नाही हो
आता जातो.
परी हूँ मैं मन रे.
तेव्हा ते गाणं
बी सिरियस रोहित काय बी सिरियस
ती नाही, त्याच्यानंतर त्यांनी व्हिडिओ चालू केली म्हणून चालू झालं.
आहे ना? तुलाही हुशार आहे काय सत्यम? मला वाटलं तू पक्का माठ आहे. तुम्हाला काय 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 इकडे काय करायला आलंय ते कुणाल? काय पोर हे धर, हे धर ना, हे धर ना, आलो सिंग बसून ना.
गाईज तू पाहू शकता.
ए भाऊ मी पाय पडू नको तुमच्या नादात.
झालंय, चले. हा, तू मारू नये. प्रदर्शन प्रदर्शन म्हण, प्रदर्शन. अरे ब्लॉगर डिप्रिशिएशन म्हणतो, डिप्रिशियन. माझ्याकडे फक्त एक. ए, आम्ही सस्ते रे. मी आहे का? आम्ही सस्ते युट्यूबर आहे. हे का रे, मोठे सबस्क्रायबर वाले युट्यूबर्स, Gamer होते, मोठे गेमर.
10K.
आम्ही कुठे? आम्ही नल्ले युट्यूबर्स का रे? हातात धरला का फोन लगेच चला ब्लॉगिंगला. या सोमवारी गर्दी थोडी कमी आहे, कारण की पाऊस खूप जास्त चालू आहे.
जाणार आहे आपल्या.
तर भाऊला स्नॅप काढायचे.
अरे स्ट्रीक जाणार आहे लुक आहे.
<laughs>
ऐक ना. तर हे गाईज, भेटूया आपण पुढं. तर ब्लॉग तुम्ही पाहत राहा.
थांब थांब थांब, रिस्टार्ट रिस्टार्ट स्टार्ट.
तर हे गाईज, आता आपण इथं ब्लॉग एंड करूया, कारण की पावसाचं वातावरण लय चिवळलं आहे आणि आमची सगळ्यांची लागलेली आहे. तर ब्लॉग इथंच एंड करतो भावांना. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर लवकर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग उद्याच पाहायला भेटेल आपला. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब झालंच पाहिजे. तर बिल्ला, तुला काय म्हणायचंय का?
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय श्री महाकाल,
जय श्री महाकाल.
हर हर महादेव.
जय श्री महाकाल, हर हर महादेव.
भांड्या काय गाडी साफ करते आपल्याला.
पंड्या, ए अरे इकडं इंट्रो राहिलं.
कॉन्ट्रॅक्ट घेतलं लुक.
<laughs>